हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असेल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळच्या साडेसात वाजल्यात आणि मला आज काही जेवण बनवायचं नव्हतं का तर मी दुपारी जेवण बनवलं होतं. वांगे बटाट्याची भाजी, चपात्या आणि मेथीची भाजीसुद्धा बनवलेल्या आहेत. तर आता काही जेवण मी बनवणार नव्हते. तर काय झालं, माझ्या मोठ्या भावाचा फोन आला की टिफिन दे म्हणून दवाखान्यामध्ये, का तर बॉन्डीला ॲडमिट केले दोन तीन दिवसापासून. त्याला काय झाले ते तुम्हाला सांगते. पण
बोला.
ओले आहेत का सुके कांदे आता?
बोल.
ओले आहेत? ओले तर वाटायला लागले. लसूण एवढं सगळं असताना कशाला आणलं? ओलाच आहे ना हो हे पण लसूण. हं? पण पहिलाच आहे ना एवढा सगळा.
हो ठीक आहे ना, गावरान होता म्हणून आणला.
तर चला मग पटापट आता जेवण बनवायला सुरुवात करते. आताच उशिरा झाला म्हणा तरीसुद्धा. तर आता अर्धा एक तासात जेवण झालं पाहिजे सगळं. आता मम्मीला सुद्धा सांगितलं की तू भाकरी बनव म्हणलं, जेणेकरून पटकन होईल. मला चपात्या बनवायच्यात, बेसन बनवायचे, अंडे वगैरे शिजवायचे, तर बरंच आहे मला पण आणखीन जेवण बनवायचं. आणि अर्धा पाऊण तासामध्ये सगळं जेवण झालं पाहिजे आणि डब्बा घेऊन सुद्धा मला जायचं आहे. तर गेल्यानंतर आपण बॉन्डीला सुद्धा भेटूया. तर आता इथं बेसन बनवण्यासाठी मला कांदे पाहिजे होते, सुके कांदे होते पण तर मोठ्या भावाला ओल्या कांद्याचं बेसन खायचं होतं आणि सुके कांदे होते पण ओले नव्हतेच. त्याच्यासाठी मम्मीला फोन करून विचारलं की मम्मी ओले कांदे आहेत का म्हणून, तर ती पण म्हणली माझ्याकडे पण नाहीत. तर मग सचिनला म्हणलं येताना ओले कांदे घेऊन या, आणि जर कांदे ओले भेटले नाही तर म्हणलं एखादी पातीची गड्डी घेऊन या म्हणलं, त्याचे कांदे कापून म्हणलं बेसन करण. तर म्हणले ठीक आहे. तर पातीचे गड्डे तर त्यांना काय भेटले नाही, पण ओले कांदे घेऊन आले ती. आणि आता मस्तपैकी हिरव्या मिरच्याचं बेसन करणार आहे. आणि आमच्या घरात असं आहे सचिन आणि मी बेसन खातो. आणि आणि बऱ्याच जणाला काय होतं, बेसन भाकरी म्हणलं की एकदम असं साधं सिंपल जेवण वाटतंय आणि खायला नको वाटतंय, पण खरंच बेसन भाकर एकदम झटपट होणारं जेवण पण आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि इतकं चविष्ट आणि मस्त लागतं आणि करायला आणि खायलासुद्धा एकदम भारीच आहे म्हणा. तर बेसन भाकरी म्हणलं की मला तर आवडतं खरंच खायला. पण सचिनला असं आहे की बेसन खा केलं ना तर भाकरी अर्धा एक तास म्हणा कमी गॅसवरती एकदम लाल दोन्ही साईडनं एकदम अशी खरपूस भाकर करावं लागते एकदम कडक, आणि नंतर मग ती बेसन खातील. असं एक एक दिवशी असं वाटतं की जाऊ दे बेसनच नको करायला, नाही तर का तर एक तर एक अर्धा एक तास म्हणा ती भाकर एकदम अशी कडक करावं लागते. कधी कधी असं होतं की मी भाकरी करून झालं आणि बेसन केलं ना, सचिन घेऊन ती भाकर कद एक अर्धा तास म्हणा त्या गॅसवरती शेकत राहतात आणि एकदम अशी कडक भाकर करून पुन्हा बेसनसोबत खातात. एक एक टायमाला ते बेसन गार होऊन जातं आणि भाकर कडक होते, असं होतं.
तर माझ्या भावाचं सुद्धा तसंच आहे. बेस तर भावाचं असं आहे की त्याला असं नाही की गॅसवरती कडक भाकर करून बेसन भाकरी खायची असं नाही आहे. तर तो काय करतो माहिती आहे, मम्मीला सांगतो की ताज्या भाकरी बनव आणि उन्हाला वाळव, आणि उन्हाला वाळवल्यानंतर मग ती एकदम पातळ आणि कडक भाकरी पाहिजे, वाळल्यानंतर बेसन आणि भाकरी खायला आवडतात. असं कुणाकुणाला जेवण लागतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच एकदम मस्तपैकी कडक वाळलेले तुकडे म्हणा आणि बेसन खरंच खूप छान लागतं खायला आणि त्याला तसंच आवडतं. पण आज कडक भाकरी वगैरे काय नाहीत, तर मम्मीने भाकरी केल्या, ब तिला भाकरी बनवायला लावले होते, मी चपात्या बनवायला लागले. आणि आता जे भाकरी गरम गरम केल्या होत्या त्या भाकरी आणि बेसन त्याला घेऊन जायचे खायला. बॉन्डीला पास्ता वगैरे बनवायचे, डाळ बनवायची, चपाती बनवायची आणि आणखीन अंडे वगैरे बॉईल करायचे, ते पटापट करते आणि लगेच दवाखान्यात जाऊया आपण बॉन्डीला भेटायला. तर इथं पाच सहा चपात्या होतील तर ते पटापट करते. आता सचिनला म्हणलं तुम्ही चहा वगैरे पिऊन घ्या, तोपर्यंत ते चहा पितील, तोपर्यंत माझ्या चपात्यासुद्धा होत आल्याच नाही. ह्याला म्हणलं थोडेसे भांडे वगैरे पडले ते घास म्हणलं आणि आम्ही निघतो.
तर जेवण बनवून झालं, डब्बा बांधला आणि आता मी आणि सचिन चालू आहे दवाखान्यामध्ये बॉन्डीला बघायला. तर लवकर होण्यासाठी मम्मीला भाकरी बनवायला लावले होते आणि त्याच्यासाठी बराच वेळ मी झालं फोन करते, पण ह्यांच्या घरात थोडं कालवा असते ना, फोनच कोण उचलत नाही. तर तर त्यासाठी मी आता चालले घरी आणि जाऊन भाकरी घेऊन येते. त्याच्यामध्ये व्हीलचेअर ठेवली, कचरा गेला वाटतंय यावाला आहे ना, वाटायला की यावाला मला इतक्या फास्टमध्ये आलोय.
याला.
नको यार, मला नको बनवायचं.
हाय गाईज नाही म्हणत
नको, मला नको, बॅलन्स चालायला लागले.
मग काय. हात बघ नुसता साईडला आहे, हे बघ इकडे दाबला का मी तुला?
नाही.
ब्लड येईल ना तिकडून, ब्लड येईल ना तिकडून.
अ, अ, अ,
आता शांत केलं ग त्याला. नको नको, बस बस, शांत हो शांत हो.
ब्लेड ब्लेड नाही निघत.
ते काढून घ्यायचं का त्या हाताचं?
नको.
अरे हात मोकळा होईल ना तो.
मोबाईल करतोय तो हँडल त्या हाताने.
नको.
त्या हातात मोबाईल पकडता येईल.
नको.
रडू नको रडू नको,
नको, ठीक आहे.
रडू लय जवळ आहे त्याला. रडताना पण फोन बराबर वरती होते.
रडू नको.
रडताना
बाजूच्या हातानं फोनवरती होऊन जातो लगेच.
झालं का खतम?
खतम आता. आता सकाळी,
नाही, परत एक लावायची आता. लावायची काय?
आता सकाळी.
हा सिरप दिला त्याला.
हो.
अरे बस.
अरे बापरे, अरे बापरे.
निघंट बघ बरं एकदा. वाफ व्हिडिओ कोडची बाकी आहे त्यांची, ती दिली त्यांनी.
हे इकडं बघ, तुझा व्हिडिओ काढला बघ. बॉन्डी बॉन्डी इथून इथून उठून आता इथे येऊन झोपलाय. दुखायला लागलं तरी फोन बघायचं सुटत नाही. हा फ्रीज पण आहे, काहीच नाही पण ह्याच्यात.
खर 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 खर.
घरी येणार आहे आता, आम्ही जातो.
तर बॉन्डीला पास्ता खायचा होता, येताना घेऊन आले होते, पण तो बिलकुल खायना गेला.
हं?
कशासाठी तर मग तो कारमध्ये बसून खाऊ, इथं नको मला, इथं चांगलं बिलकुल वाटायला गेले.
तू जेवत नाहीस ना मग आता?
पण इथं असं दवाखान्यासारखं बिलकुल वाटायला, एकदम असं घर असल्यासारखं वाटायला लागलं.
हं?
एकदम स्वच्छता, एकदम टापटीप, सगळं काही व्यवस्थित आहे.
तू जेवण कर आणि चल आमच्यासोबत, मग येतो का?
आणि वरच्या बेडवरतून खाली इथं सोफा होता, सचिन बसले होते.
हं? होतं तर
म्हणतो भाऊ उठा, आपण ह्याला मोठं करूया आणि मग ह्याच्यावरती बसूया.
चल.
मग मोठं करून हातरून वगैरे टाकलंय आणि आता बसलाय.
मम्मा झोपली तुझी, हे बघ.
पण त्याला कधीही असा एवढा शांत बसला नाही. त्याची मम्मी झोपली इकडं आणि तो एक कधीही एवढा शांत बसत नाही, तर त्याला बसू वाटाणा गेलं इथं.
तू पण काय कर आता, जेवण कर आणि झोपून घे.
म्हणतो चला कधी घरी जायचं, पटकन जाऊया.
हं? उद्याच्या उद्याच्याला सकाळी यायचं रे तू, तू जेवत नाही आता.
आताच येणार.
अंड खातो का बॉईल केलेला? बाहेर जाऊन बसलाय बॉन्डी. असं वाटतच नाही बॉन्डीचं दुखतंय म्हणून. इथं झोपतंय, तिथं झोपतंय, बाहेर जातंय. हां, हे बघ आता इथे येऊन बसलं त्यांनी. हे बघ, बाय तर कर एकदा, नीट बोल, गाईज बाय बोल.
बाय. Bye guys.
<laughs> Bye. उद्या चले या घरी येशील ना?
ना.
हां, उद्या चले ये. जाऊ का आता?
हा.
झालं का?
चला तर आता घरी चाललो आहे आम्ही. आणि हे बघा एवढे सगळे दवाखान्यातले डबे वापस चालवले आणि घरासारखंच वाटायला लागलं, असं वाटायला ना दवाखान्यात. आणि असं वाटलं की आमच्या शिकूनच दिसना, एकदम पुरा खाली दवाखाना, आतमध्ये माहीत नाही. पण चपला तर भरपूर दिसायला लागल्यात का, तर चप्पल काढून मध्ये यायचं आहे. चपला बाहेर भरपूर दिसायला लागल्या. तरच नाही आता दोन तीन वेळा फोन आला कधी येणार आहे, म्हणलं येतो म्हणलं पंधरा वीस मिनिटात. तोपर्यंत म्हणलं बसा तुम्ही, नाही तो झोपा म्हणलं. तर संध्याकाळच्या साडे दहा वाजत आलेत.
तर आता सोसायटीमध्ये आलो तर पहिलं सचिनला म्हणलं मम्मीकडे तिकडं जाऊया आणि जे डबे घेऊन आले ना दवाखान्यातून ती नेऊन देते, जेणेकरून तिला सकाळीसुद्धा डबे लागतील. आणि दोन तीन दिवसापासून जे नेलेले डबे ना वापस आणलेच नव्हते, दवाखान्यातच होते. तर आता घेऊन आले, नेऊन देते. आणि माहीत नाही आता त्यांच्या घरचे झोपले का काय. तिला फोन केला होता का म्हणलं दरवाजा खोल, म्हणलं मी डबे घेऊन येते. तर डबे देते आता आणि जाते. स्नेहाचा गाडीवर बसल्यानंतर दोन तीन वेळा फोन आलाय कधी येणार आहे म्हणून. आले गं म्हणलं दोन तीन मिनटं थांब जरा, जवळच आलो आहे म्हणलं. आता.
तर चला मग घरी आलो आणि साडे अकराला फक्त पाच मिनटं बाकी राहिले, तर साडे अकरा वाजले मला घरी यायला समजा. आणि आता मला जेवण तर काय करायचं नाही का, तर मी साडेपाच सहा वाजता जेवण केलं होतं, पण सचिननं जेवण वगैरे काही नाही केलं, फक्त चहा पिलता त्यांनी. तर आता हातपाय वगैरे धुवून ती जेवण करते. आईस्क्रीम आणली पण आता काही खाणार नाही, रात्र झालेले आहेत म्हणलं खाल्ली तर उद्याच्याला खाईन. आणि चला हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.
तर स्नेहा मस्तपैकी आपल्या इथं फोन बघत बसली, तिला आज वेळ भेटला मस्तपैकी. तर.